तिघांविरुद्ध कारवाई करत सुमारे एक किलो गांजा जप्त. मिरज शहर पोलिसांकडून एक्क्याऐंशी हजाराचा मुद्देमाल हस्तगत. मिरज शहर पोलिसांनी तिघांविरुद्ध कारवाई करत सुमारे एक किलो गांजा हस्तगत केला आहे. या प्रकरणी संबंधित तिघांविरुद्ध मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास मिरज शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने ही कारवाई केली. पोलिसांनी गांजा, दुचाकी आणि रोख रक्कम असा सुमारे एक्क्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला.
रियाज मेहबूब सारवान वय बेचाळीस, राहणार मंगल टॉकीज समोर मिरज, अमन अक्रम जमादार वय एकवीस, राहणार ख्वाजा वस्ती मिरज, मोहम्मद तोहिद सिद्दकी राहणार जयसिंगपूर या तिघांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी त्यांच्याकडून सुमारे एकोणतीस हजार शंभर रुपये किमतीचा नऊशे अडुसष्ट ग्रॅम गांजा, दोन हजार रुपये रोख रक्कम व पांढऱ्या रंगाची ॲक्टिवा दुचाकी क्रमांक एम एच दहा डी एफ सव्वीस अकरा ही पन्नास हजार रुपये किमतीची दुचाकी असा सुमारे एक्क्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. रियाज मेहबूब सारवान या सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार केले, मात्र तरीही तो मिरजेत आला होता. त्याने अमन अक्रम जमादार याच्याकडून दोन हजार रुपये किमतीचा गांजा विकत घेऊन तो दुचाकीच्या डिक्कीमध्ये ठेवला होता. यावेळी पोलिसांच्या पथकाने त्या दोघांनाही जागेवरच पकडलं. त्यांच्याकडे पोलिसांनी अधिक चौकशी केली असता सदरचा गांजा हा त्यांनी जयसिंगपूर येथील मोहम्मद तोहिद सिद्दकी याच्याकडून आणल्याचे सांगितले. पोलिसांनी त्याच्याकडून गांजासह वरील मुद्देमाल हस्तगत करून तिघांविरुद्धही पोलिसात गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास पोलीस करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.